C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. Chikhli शहरातील एकमेव मल्टीस्पेशालिटी असलेले श्रीकृपा जवंजाळ हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन संपन्न. Chikhli शहरातील रुग्णांसाठी विविध रोगांवर एका छताखाली उपचार होण्याच्या दृष्टीने शहरातील प्रथमच असलेले श्रीकृपा जवंजाळ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन सोमवार पंधरा एप्रिल रोजी स्वामी हरी चैतन्य महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी देवेंद्र फडणवीस यांचे सचिव विद्याधर महाले यांनीही भेट देत शुभेच्छा दिल्या. तर श्रीकृपा मल्टीस्पेशालिटी जवंजाळ हॉस्पिटल हे चिखलीच्या वैद्यकीय क्षेत्रात मैलाचा दगड ठरणार असून या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमुळे शहर व परिसरातील जनतेसाठी एक दर्जेदार आरोग्य सेवा सुरू झाली असल्याचे ते म्हणाले. या हॉस्पिटलमध्ये विविध तज्ज्ञ डॉक्टर आपली सेवा देणार असून हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभाग, मेंदू विकार, शल्य विभाग, स्त्रीरोग विभाग, किडनी व मूत्रपिंड विभाग, त्वचा रोग विभाग, ॲक्सिडेंट केअर विभाग, बालरोग विभाग, दंतरोग विभाग, प्लास्टिक सर्जरी विभाग, मूळव्याध विभाग इत्यादी विविध रोगांवर एका छताखाली उपचार होणार आहेत. मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, कॅशलेस कंपन्यांची सुविधा, एम पी के वाय सुविधा, ई सी एच एस सुविधा इत्यादी सुविधा लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचे डॉक्टर जवंजाळ यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर नंदकिशोर जाधव. मी बालरोगतज्ञ आणि N I C U specialist आहे. मी आज पंधरा एप्रिलला श्रीकृपा हॉस्पिटल इथे नूतनीकरण सोहळा पार पडलेला आहे. इथे आजपासून ही आपली बालरोग आणि एन I C यूची सेवा प्रारंभ होत आहे. तर इथे सर्व प्रकारचे लहान मुलांचे आजार आणि नवजात शिशूचा अद्ययावत एन I C U आपल्याकडे अवेलेबल राहील आणि एन I C यूमध्ये सर्व प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ज्यांसाठी आपल्याला बाहेर जावं लागतं, त्या आता ते उपचार आता आपल्याला चिखलीमध्येच भेटतील. जसं की एन I C यूमध्ये जे कमी वजनाची मुलं असतात किंवा जी मुलं प्रीमॅच्युअर म्हणजे थोडी लवकर जन्माला येतात, आठव्या महिन्यामध्ये, सातव्या महिन्यामध्ये, ज्यांचे वजन कमी असतात, जसं की दीड किलो, एक किलो, दोन किलो अशी कमी वजनाची, यांच्यासाठी जे एन I C यूची मध्ये ज्या ज्या सुविधा लागतात, जसं की बबल सीपॅप असेल, H H F N C असेल, व्हेंटिलेटर असेल, फोटोथेरपी असेल, वॉर्मर, त्यानंतर ह्या सर्व प्रकारच्या एन I C यूमध्ये ज्या पण सर्व सुविधा, त्या सर्व मॅक्झिमम प्रकारच्या सुविधा चिखलीमध्ये देण्याचा आपला प्रयत्न राहील, जेणेकरून जे Chikhli तालुका आणि Chikhli तालुक्याच्या आजूबाजूचे जे पण सामान्य जनता आहे त्यांना मोठ्या दुसऱ्या शहरामध्ये इथून जाण्याचं त्यांचे कष्ट वाचेल, त्यांचा वेळ वाचेल, हे त्यांना जास्त कन्व्हिनियंट राहील. अशा प्रकारे आपण सेवा देण्याचा प्रयत्न इथे करणार आहोत. तर अशा प्रकारे बालरोग विभाग आणि एन I C U ही सुविधा आपण चिखलीमध्ये ह्या Chikhli तालुक्यासाठी ही सेवा देण्याचा प्रारंभ आपण करत आहोत. आणि चिखलीमधल्या मॅक्झिमम लोकांना इतरत्र कुठे जावं लागू नये, त्यांचा वेळ वाचावा, त्यांचा पैसा वाचावा, त्यांना कन्व्हिनियंट व्हावं, त्यांना जास्त सोयीस्कर व्हावं आणि त्यांना उत्तम, जेवढी आम्हाला शक्य आहे तेवढी उत्तम दर्जाची सेवा सुविधा उपचार इथे मिळावे हे आमचा प्रयत्न राहील.
आपल्या इथे पंधरा चार दोन हजार चोवीसपासनं श्रीकृपा जवंजाळ हॉस्पिटलमध्ये एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथे सुरू होत आहे. मल्टीस्पेशालिटीमध्ये branches M D medicine, M D paediatrics, neurosurgery, dentist आणि त्यासोबतच डर्मॅटोलॉजी आणि ॲनोरेक्टल सर्जन या सर्वांचं ट्वेंटी फोर बाय सेवन इथे वर्क राहणार आहे. यामध्ये मल्टिपल ॲप्रोचमध्ये पेशंट बघितल्या जाईल, जसं की एक ते अठरा वर्षापर्यंत पिडियाट्रिक्स, त्यानंतर मेडिसिन, त्यानंतर ॲनोरेक्टलमध्ये ॲनोरेक्टल सर्जन, हे सर्व इथे आपल्या सेवेमध्ये पंधरा तारखेपासून स्टार्ट होणार आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.